एकमेव शिवरायाची शिवसेना आज हयात आहेत मी आयुष्यात कधी घुमजाव केलं नाही दिला शब्द दिला सत्ता का घ्यायची त्याच कारण लक्षात घेता सांगितलं काँग्रेसला गाडायचे हे एकमेव ध्येय नव्हे तर सत्ता हाती घेऊन लोकांनी चांगलं सरकार आणि हिंदुत्वाचा जाम जोरदार असा खसामता आम्हाला उमटवायचा आहे हिमतीनं जगा जिगरबाजीनं जगा अन्याय जी सर्गे लाच सोडू नका झेप पाहिजे या घोड्याला सुद्धा जी पंखा आहेत गरुड्याची पंखा आहेत आयुष्यामध्ये आघाडी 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 इतकी बिघाडी झाली की पिछाडीच आहे पुढे जातच नाही तडक डोक्याने कडक डोक्याने उठा काय वाटलच झालं अगदी आकाश पातळ एक झालं तरी चालले पण आम्ही शिवसेनेलाच मतदान करणार भारतीय जनता पक्षालाच मतदान करणार पण पहिलाच मतदान करणार हा निर्धार करा निर्धार करा लोक सडे तोड आणि जाज्वल्य हिंदुत्वाचा हुंकार आमची प्रेरणा आणि ऊर्जास्थान हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना जयंती दिनी कोटी कोटी नमन